लाडक्या बहिणींसाठी सरकारचा मोठा निर्णय, अपात्र बहिणींना पैसे येण्यास सुरुवात होणार आहे. मग अपात्र महिला कोण होत्या? त्यांचा जुलै आणि जूनचा महिना आला नाही, त्या बहिणी अपात्र होत्या. तर किती बहिणी ह्या अपात्र होत्या? तर 77 लाख बहिणी अपात्र ठरवल्या गेल्या होत्या. तर अपात्र बहिणींना आता पैसे देण्यास सुरुवात होणार आहे. तर त्या लाडक्या बहिणींनी काय करायला पाहिजे, आता या व्हिडिओच्या त्या माध्यमातून त्यांना पैसे मिळतील त्या संदर्भात हा व्हिडिओ असेल. आणि सोबतच ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता कधी मिळणार आहे त्याची तारीखसुद्धा आता फिक्स करण्यात आली आहे. तर लाडक्या बहिणींनो, ज्या बहिणींना पात्र आहेत आणि ज्या बहिणी अपात्र आहेत त्या सर्वांसाठी हा व्हिडिओ असणार आहे. तर बघा, कमेंटमध्ये प्रश्न विचारले गेले होते की आम्हाला पैसे मिळणार आहेत की नाही, तर पडताळणी मिळणार आहेत की नाही, तर सर्व अपात्र बहिणींना पैसे हे मिळणार आहेत. पण त्यात आता एक पडताळणी होणार आहे. तर मग ती पडताळणी कोण करणार आहेत? तर बघा, ती पडताळणी हे अंगणवाडी सेविका करणार आहेत. पण प्रत्येक महिलांनी comment केली आहे की अंगणवाडी सेविकाला विचारले असल्यास त्यांनी सांगितले आहे की आमच्याकडे याबद्दल काहीही इन्फॉर्मेशन नाही. तर जर त्या अंगणवाडी सेविका असे करत असेल तर आम्ही कुठे जायचे, असे भरपूर महिलांनी प्रश्न विचारले होते. तर बघा, आता काही जिल्ह्यांमध्ये अंगणवाडी सेविकेकडे ती माहिती देण्यात आलेली आहे व तो सर्वेसुद्धा चालू करण्यात आलेला आहे. ते प्रत्येक महिला ज्या अपात्र ठरल्या होत्या त्यांचा सर्वे करत आहे व त्यांच्याकडून एक फॉर्म भरून घेत आहे. तर तुमच्या जिल्ह्यातसुद्धा लवकरच अंगणवाडी सेविकेकडे ती माहिती येणार आहे. त्या अगोदर जर अंगणवाडी सेविका तुमच्यापर्यंत पोहोचेल कधी व येईल कधी, त्या अगोदर तुम्हाला एक काम करायचे आहे, जेणेकरून तुम्ही अपात्र यादीतून बाहेर येणार. त्यासाठी तुम्हाला पंचायत समिती कार्यालय म्हणजेच महिला व बाल विकास प्रकल्प अधिकारी पंचायत समितीमध्ये असतात, हा तालुक्याला लेवलला ऑफिस असते. आता तुम्हाला त्या महिला व बाल विकास कार्यालयाला भेट द्यायची आहे व त्या अधिकाऱ्याला सांगायचे आहे की माझ्या लाडक्या बहीण योजनेमध्ये नाव अपात्र यादीत आहे की नाही ते चेक करा. त्यांनी चेक केल्यानंतर जर तुमचं नाव अपात्र यादीत असेल तर घाबरून जायचे कारण नाही, कारण की त्यांना तुम्ही सांगा की मला अपात्र यादीतून बाहेर यायचे आहे व पात्र यादीत माझे नाव यायला पाहिजे. त्यासाठी तो अधिकारी तुमच्याकडून एक फॉर्म भरून घेईल. तो फॉर्म भरल्यानंतर त्या फॉर्मची पडताळणी केल्या जाईल व पडताळणी केल्यानंतर तुम्हाला जून व जुलैचा हप्ता हा मिळणार आहे व रेग्युलर तेथून तुमचा हप्ता चालू होणार आहे. त्यासाठी बघा, तुम्हाला कोणता फॉर्म हा भरायचा आहे, तो फॉर्म हा मी तुम्हाला दाखवतो.
हा बघा, अशा प्रकारचा फॉर्म आहे. हा फॉर्म तुम्हाला त्या अधिकाऱ्याकडून भरून घ्यायचा आहे व आपला अपात्र यादीतून नाव काढून घ्यायचं आहे. त्यासाठी बघा, काय काय डॉक्युमेंट तुमच्याकडे असणे गरजेचे आहे. ते डॉक्युमेंट आता तुम्ही बघा. तुमच्याजवळ सर्वप्रथम तुमची आधार कार्ड हे असणे गरजेचे आहे. आधार कार्ड नंतर तुमच्याकडचं डॉक्युमेंट आहे राशन कार्ड. राशन कार्डसुद्धा असणे गरजेचे आहे. नंतर बँक पासबुक, त्यानंतर शाळा सोडण्याचा दाखला, हे डॉक्युमेंट तुमच्याकडे असणे गरजेचे आहे. ते पडताळण्यामध्ये लागणार आहे. तर अशा प्रकारे तुमची पडताळणी तुम्ही स्वतः करून घेणे आहे, जेणेकरून तुम्ही पडताळणी झाल्यानंतर तुम्हाला जून जुलैचा जे हप्ते तुमचे थकलेले होते ते हप्तेसुद्धा तुम्हाला यायला सुरुवात होईल. तर लाडक्या बहिणींनो, अंगणवाडी सेविकाची वाट न बघता तुम्हाला आता स्वतः हे काम करायचे आहे. महिला व बाल विकास अधिकारी यांच्याकडे जाऊन तुम्हाला स्वतः फॉर्म भरून घेणे आहे व तो फॉर्म पडताळणीसाठी तहसील कार्यालयामध्ये जाणार आहे व तो फॉर्म तेथे पडताळणी केल्या जाणार आहे. तेथे जर तुम्ही सर्व नियमअटीमध्ये पात्र असाल तरीसुद्धा तुम्हाला अपात्र करण्यात आले असेल तर तुम्हाला नक्कीच जून आणि जुलैचा महिना हा नक्की मिळणार आहे व तेथून तुम्ही पात्र यादीत येणार आहात. तर महिलांनो, तुम्हाला स्वतः हे काम करायचे आहे. तर लाडक्या बहिणींनो, हा एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही जर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला लाडक्या बहीण योजनेबद्दल नवनवीन माहिती व अपडेट ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळत राहील. तर भेटूया पुन्हा नवीन अपडेट घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद.